डावणी केवडा, आता हा अति पाऊस, पाणी थांबलेलं असेल तर ह्या ठराविक काही पिकांवरती येतो. सगळीकडे डावणी दिसणार नाही, सगळीकडे केवडा दिसणार नाही. हा द्राक्षामध्ये दाखवलेला आहे आणि हा गुलाबावर दाखवलेला आहे. तसाच जेवढ्या वेलवर्गीय भाज्या आहेत, बघ दोडका असेल, गिलका असेल, कारली असेल, दुधी भोपळा असेल, त्याच्यानंतर ती आपला लांब फळ असते पडवळ ती असेल, या प्रत्येक याच्यावरती डावणीचा अटॅक होतो. आणि डावणीचं ओळखायचं म्हणजे वेलवर्गीय पिकावरती पिवळे पानं चट्ट्याचे, आणि द्राक्षावरती ओळखायचं असेल तर पानाच्या मागे तुम्हाला पांढरा रंग असा गर्द पांढऱ्या रंगाचे डाग दिसतात आणि गुलाबावरती हा काळा दिसतो. हा याचा प्रत्येक ठिकाणी याची ओळख वेगवेगळी आहे, फक्त तो ओळखता आला पाहिजे की हा डावणी आहे. आता ह्याच्यावर पाहिलं, गुलाबावरचा पाहिला असेल तुम्ही, कसा दिसतो डावणी, आणि द्राक्षावरच्या पानावरचा आहे आणि हा वेलवर्गीयावरचा आहे. हा जर जास्त प्रमाणात आला तर तुमच्या पिकाचं सगळ्यात जास्त नुकसान करतो. इतकं नुकसान की तुमच्या पिकाला तुम्ही जर समजायचे की डावणी आला तर पीक जायची सुद्धा शक्यता आहे. जसं मूळकूज, विल्ट यांनी जसं पीक जाण्याची शंभर टक्केची शक्यता आहे, तशीच डावणीमुळे सुद्धा आहे. बुरीचं वाढू शकेल, पण डावणी एकदा जर आला आणि तर जर तो आटोक्यात आणला नाही तर पीक जाण्याची शक्यता आहे. मी जेव्हा द्राक्षामध्ये काम करत होतो आणि गुलाबात सुद्धा मी काम केलेलं आहे, तेव्हा ही बुरशीनाशक, चांगली बुरशीनाशक वगैरे आलेली नव्हती. रात्रंदिवस लोकांच्या फवारण्या चालायच्या. वातावरण बदललं की तो ट्रॅक्टर काढणार आणि फवारणी करणार, ट्रॅक्टर काढणार आणि फवारणी करणार. त्याला माहिती आहे की हे जर नाही केलं, आटोक्यात नाही आणलं तर आपली बाग जाते, म्हणून तेवढे मोठे कष्ट करून ती लोक फवारणी करायचे. याच्यासाठी चांगल्या प्रतीची उच्च गुणवत्तेची रिझल्ट देणारी औषध तुम्हाला इथे दिलेली आहे. बायरचं मेलिडिओ मेलिडिओ चाळीस ग्रॅम, रिव्हर्स अलिएट, कर्जेट, ॲक्रोबॅट आणि हे जे औषध आहे P S B ninety six thirty gram, याला K salt the of P acid. आता मी थोडं मगाशी नाव आठवलं होतं, पण हे औषध प्रतिकार शक्ती निर्माण करते की डावणीला येऊ देत नाही. याच्यामध्ये तुम्ही पी टू ओ फाईव्ह जरी वापरलं तरी चालेल. फॉस हां सॉरी आता नाव हे फॉस्फेनिक ॲसिड आहे. फॉस्फेनिक ॲसिड जर बाजारात मिळत असेल तर तुम्ही हे जर आधी मारा, प्रतिकार शक्ती निर्माण होईल, डावणीला येऊ देणार नाही. त्याच्यानंतर औषधं मारा किंवा पी टू ओ फाईव्ह जर तुम्हाला चांगल्या याचं आहे बाजारामध्ये ते जर मिळालं ते सुद्धा तुम्ही मारा, तर डावणी येणार नाही. किंवा डावणी आधी जर आला नाही पाहिजे, प्रतिकारशक्ती निर्माण केली पाहिजे, तर दोन ते तीन बुरशीनाशक आहेत. ती एक आहे कॉपर ऑक्झिक्लोराईड, डायथेनियम पंचेचाळीस, झायरम ट्वेंटी सेवन म्हणजे कुमानेल. याच्यामध्ये जर आपण झिरो बावन्न चौतीस जर घालून मारलं तर तुम्ही डावणीला आटोक्यात आणू शकता. म्हणजे ही प्रतिकारशक्ती निर्माण करते, पण ह्याच्यावरती अवलंबून राहू नका. यानंतर तुम्हाला ही औषधं घेणं आहे. हे तुम्हाला एक वेपन सांगितलेलं आहे, इमर्जन्सी वेपन, हे मारून द्या, एक दोन दिवस तुम्ही आरामात करून नंतर कोणी पुढची फवारणी घेऊ शकता. तर डावणी हा फार घातक रोग आहे, फळबागावाल्यासाठी आहे आणि गुलाबासाठी सुद्धा. गुलाबाची तर पूर्ण क्वालिटी खतम करून टाकतो, तुम्हाला फुलाची क्वालिटीच मिळत नाही. <clears throat>